मित्रांनो, Nav Kesari कार्यालयामध्ये आपल्याचे एक असा व्यक्ती जोडलेला आहे, त्यांचं नाव आहे प्रमोद गांधी. मित्रांनो, अनेक दान आहेत, अन्नदान आहे, जलदान आहे, त्याचबरोबर रक्तदान आहे, पण ह्या सगळ्यापेक्षा जे महादान आहे त्या महादानाचं नाव आहे देहदान. आपला देह इतरांच्या उपयोगी यावा यासाठी प्रमोद गांधी यांनी आपला देहदान आहे ते ठाण्यातल्या शिवाजी रुग्णालयाला दान दिलेलं आहे. मित्रांनो, आयुष्यामध्ये अनेक आपण दान बघतो, पण देहदान करणारी माणसं या समाजामध्ये खूप कमी आहेत आणि त्या अनुषंगाने माझ्याबरोबर प्रमोद काका जोडलेले आहेत. गांधी साहेब आयुष्यभर स्वतःची दुःख लपवत माणूस स्वतःसाठी जगत असतो, कुटुंबासाठी जगत असतो, आपल्या कुटुंबासाठी अहोरात्र काम करत असतो, पण आपण आयुष्यातली सत्तरी जी उमटली ती पार्किंगसाठी पार्किंगसाठी आणि त्याचबरोबर वाहतूक कोंडीतून मार्ग निघावा. मित्रांनो, देशाचे दळणवळण मंत्री नितीन गडकरी असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, अनेक राजकारण्यांना, दिग्गज राजकारण्यांना प्रमोद गांधी भेटले, त्यावर ट्रॉफीवर भेटले, पण मात्र प्रमोद गांधी आज जे काम केलेलं आहे, ह्या प्रमोद गांधींनी जे काम केलेलं आहे ते महाराष्ट्र कधी विसरू शकणार आहे. गांधी साहेब, तुम्हाला सलाम. सर्वप्रथम आपण देहदान दिलं, छत्रपती शिवाजी रुग्णालयाला आपण देहदान अर्ज भरला. आपण हे सगळं करत असताना आपल्या कुटुंबाकडून आपल्याला काही विरोध?
हो, विरोध झालाच मला, पण मी शेवटी त्यांना समजून सांगितलं की बाबा मी जे देहदान करतोय, मी गेल्यानंतर माझी आठवण कोण करणार, थोडे दिवस करतील, पण मी जर देहदान केलेलं असेल तर ज्या व्यक्तींना माझ्या शरीराचा उपयोग होईल ते तर जगतील ना. आणि त्याच्यासाठीच मी ही तयारी केली की जर माझं देह मी गेल्यानंतर माझ्या शरीराचा काही उपयोग नाहीये, पण मी त्यासाठी दिलं की ज्या लोकांना खरोखर माझ्या शरीराच्या अवयवाची गरज आहे तर त्यांच्यासाठी जर माझा देह गेला तर माझा आयुष्य, माझा जे जन्म आहे तो मला खूप आनंदाचा वाटेल, कारण मी काहीतरी करून जातोय. आज जिवंतपणी पण मी प्रयत्न करतोय की लोकांच्या उपयोगीसाठी जे काय करता येईल ते मला करता आलं पाहिजे आणि ते शेवटपर्यंत करेन. लोक पंच्याहत्तर पन्नासी वय झाल्यानंतर विचार करतात की आता रिटायर व्हायचंय, पण मी आज पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा सुरुवात केलेली आहे की मला अजून खूप काम करायचं, जेवढं माझ्याकडे आयुष्य आहे ते जास्तीत जास्त देशासाठी, लोकांसाठी उपयोगी पडावं ह्यासाठी मी शेवटपर्यंत प्रयत्न करणार आहे आणि तो करत राहणार आहे.
गांधी साहेब, माझा एक प्रश्न आहे. माणूस काळाच्या पडद्याआड गेल्यानंतर आपण त्याला चिता दिली जाते, अग्नी दिली जाते. अग्नी दिल्यानंतर आपण म्हणतो माणूस अनंतात विलीन झाला.
पण आपण देहदान दिल्यानंतर मात्र या घराच्या कुटुंबातल्या लोकांना आपण अनंतात विलीन झाला किंवा त्याला मोक्ष मिळालं असं म्हणू शकत
नाही, मला त्या गोष्टीवर विश्वास नाहीये. हे फक्त जे काय कार्य केलं जातं, आता तुम्ही सांगा की माणूस गेल्यानंतर तेराव्याला जर गोड अन्न, गोड गोड पदार्थ लोकांना दिले जातात, याचा अर्थ काय तुमच्याकडे चांगला कार्यक्रम आहे. पण मला हे अजिबात आवडत नाही आणि कुठच्याही प्रकारचा विधी मी गेल्यानंतर करू नये हीच माझी इच्छा आहे. आणि लोकांनी सुद्धा घरी येऊन राहिलेल्या माझे जे कुटुंबीय आहे त्यांच्यावर त्यांच्याकडे कुठच्याही प्रकारची अपेक्षा करू नका की हा विधी करा की तो कर. मी गेल्यानंतर सगळं संपलेलं आहे. आणि मला ते तेच पाहिजे शेवटपर्यंत की ही जी प्रथा लोकांनी केलेली आहे, एका लोकांच्या घरात खायची प्रॉब्लेम असतात, त्यांना तुम्ही हा विधी का पैसे खर्च करायला लावता आणि तुम्ही काय करताय? त्यांच्या घरात दुःख आहे, पैसे नाहीत त्यांच्याकडे आणि तुम्ही स्वीट खाताय, दोन मिनिटं तुम्ही जेवण तारीफ कराल आणि नंतर विसरून जाल त्या माणसाला. पण तेच कर्जाचा बोजा त्यांच्या आयुष्यभर राहतो. माझी तर अशी इच्छा आहे की जसं बॉर्डरवर सैनिकांना मानवंदना दिली जाते, तशीच एखाद्या व्यक्तीने जर देहदान केलं तर त्याच्या आजूबाजूच्या लोकांना ते कळायला पाहिजे. फक्त घरच्या लोकांना कळून उपयोग नाहीये.
माझा एक प्रश्न आहे, आपण देहदान ज्यावेळी हे सगळं अर्ज भरत होता, काही अनेक लोकांच्याकडे, राजकीय लोकांच्याकडे आपण यासाठी गेला होता, काय लोकांनी आपल्याकडे मतं मांडली किंवा आपण कोणाकडे मतं मांडली?
नाही नाही, मी नेहमी माझ्या स्वतःचाच विचार करतो, कारण आतापर्यंत मी जे जे प्रोजेक्ट आणलेत त्यावर लोकांनी एवढ्या प्रकारे हे दिलेलं आहे की अरे काय वेडे आहेत का तुम्ही, तुम्हाला काय आवश्यकता आहे? घरच्या लोकांनी पण तेच केलं आणि बाहेरच्या लोकांना शेवटी मी देहदान देण्यावर का आलो, कारण मी ट्रॅफिक ट्रेनिंग आणि पार्किंग सब्जेक्टवर माझ्याकडे मास्टरी आहे. पण लोकांचे गैरसमज झाले आहेत की काय म्हणणं, हा काय करू शकतो? अरे पण मला प्रयत्न तर करून द्या, प्रयत्न केल्याशिवाय होणार आहे का?
आपण केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधला होता, यावरती
संवाद साधला नव्हता. एका व्यक्तीने मला तिथे भेटून गडकरी साहेबांशी भेटून देतो असं म्हणाले होते आणि मला तिकडे इमर्जन्सीमध्ये बोलवलं गेले आणि मी तिकडे गेल्यानंतर मला एक कळलं नाही की त्या माणसाने मला फसवलं होतं किंवा त्यांनी मला गडकरी साहेबांच्या समोर उभं केलं, पण गडकरी साहेब बोलायला सुद्धा तयार नव्हते. आणि ठाण्यात ज्या वेळेला परत गेल्या दोन महिन्यापूर्वी आले होते तेव्हा पण प्रयत्न केला द्यायचा, पण त्यांनी सांग त्यांच्या सेक्रेटरीने सांगितलं तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, तुम्ही मलाच द्या ते, आणि त्याचा काही उपयोग झालेला नाही. आणि शेवटी मी नर्वस झालो ह्या ट्रॅफिक ट्रेनिंग आणि त्यामुळे मी देहदानाकडे पर्याय हे केला आणि मी देहदानाच्या व्यतिरिक्त पाणी फाउंडेशनवर पण काम करायची इच्छा आहे. मी आमिर खानच्या एक दिवसासाठी ते मी प्रोग्राम केला होता आणि मला असं वाटतंय की पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे, ट्रेन बंद होतात, लोकांना मैल मैल पाणी भरायसाठी जावं लागतं, ते जाऊ नये म्हणजे माझ्याकडे असा प्लॅनिंग प्रोग्राम आहे. पण काय करणार, कोणाला भेटणार मी? आणि त्यांची मनस्थिती अशी आहे की अरे काय करेगा तू, आणि अशी लोक ह्याच्यावर बसलेले आहे की त्यांना त्याची काय देणं घेणं आहे, पैसा आहे, पैसा आणि पैसा बस.
काका, आयुष्यभर मनुष्य काबडकष्ट समाजासाठी करत नसतो, तो स्वतःच्या कुटुंबासाठी करतो. आपल्या कुटुंबाचं कसा मोबदला घेता येईल, आपला कुटुंब कशा प्रकारे पुढे नेता येईल, आपण या सगळ्या गोष्टी काय प्रशासनाला मागत नाही, पण मात्र प्रशासनामधल्या लोकांना, अधिकाऱ्यांना आपण ट्रॉफिक कंट्रोलवर आपण काम करता, पार्किंगवर काम करता. कारण आतापर्यंत या ट्रॉफिक कंट्रोलच्या समस्येमुळं अनेक गावं अजूनही वेळेत पोचू शकत नाहीत. ट्रॉफिक ही सगळ्यात मोठी बनलेली समस्या आहे, तरी देखील मात्र प्रशासकीय अधिकारी हे कुठंतरी आपली दखल घेत नाहीत.
अजिबात नाही घेत. आता मी जे कार्यक्रम करतोय कॉलेजच्या मुलांसाठी, मी प्रयत्न करतोय की बाबा एका जी कॉलेजची मुले आता जे गाडी चालवतात त्यांना तर मी सुधरू शकत नाही, पण येणाऱ्या पाच दहा वर्षामध्ये जर कॉलेजच्या मुलांना शिकवलं मी, आणि मी गॅरंटी देतोय की तुम्हाला एखाद्या ठिकाणी जायचं आता ट्रॅफिक का होते, कारण पाच मिनिटाच्या रस्त्यावर जाण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक तासात जाल, पाच मिनिटात जाल की पन्नास, ह्याची जेव्हापर्यंत गॅरंटी देत नाही तोपर्यंत लोक सिग्नल तोडणार, ऍक्सिडेंट होणार. आणि अशी परिस्थिती आहे की फॉरेनमध्ये तुम्ही एका तासाला तीनशे तीनशे किलोमीटर जाता, पण भारताचीच काय तुम्ही म्हणताय हा फोटो काढा, हे करा, ते करा, पण तुम्ही रस्त्याची व्यवस्था केली, रस्ते कसे आहेत तुम्ही बघितलेत? आणि हे रस्ते असे असल्यानंतर तुम्ही काय करू शकता त्यासाठी? एखाद्याचा जीव गेला तुम्हाला काय फरक पडतोय? त्यांची मी तर म्हणतो की तुम्ही अशा प्रकारे काम करा की ज्यामुळे ट्रॅफिकवर प्रॉब्लेम होणार नाही आणि लोकांचे, तुम्हाला जर एखाद्या मिनिस्टरला भेटायचं असेल तर तुम्ही कसे भेटू शकता? का तुमच्याकडे काय पर्याय आहे? तुम्ही जाऊच शकत नाही तिथपर्यंत.
आता माझा एक प्रश्न आहे, आपण देहदान अर्ज भरून आलाय, आपण देहदान केलेली आपण व्यक्ती आहे, आपण भविष्यामध्ये आपण हे जे राजकारण आहे आपण कधी कधी भेटण्यासाठी आपण त्यांच्याकडे जातोय, तरी देखील मात्र आपणाला भेटू शकत नाहीत, आपणाला वेळ देऊ शकत नाही. पण हे ज्यावेळी सगळी मंडळी पाच वर्षानं ज्यावेळी आपल्याकडे मत मागायला येते त्यावेळी मतदानाचा हक्क तुम्हाला आहे, मतदानाचा हक्क आम्हाला आहे. पण मात्र तो मतदार राजाने आपलं मतदान आहे ते बहुमूल्य मतदान आहे ते चौली पौलीवाली विकलं गेलं. सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस मध्ये राड्यांचा धूर आणि पैशांचा महापूर पाहिला. आपण या सगळ्या गोष्टी राजकारण्यांशी सगळे धावपळ करत होता, सगळ्यांना आपण एक ट्रॉफिक कंट्रोलवरती बोलण्यासाठी सगळ्यांची वेळ मागत होता, पण सगळ्यांनी आपणाला वेड्यात काढलं. अखेर आपण शेवटला देहदान करण्याची इच्छा प्रकट केली आणि अर्ज भरला. या महाराष्ट्र सरकारला आणि महाराष्ट्रामध्ये राजकारणाला लोकांना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण नंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये झालेली पडझड पाहता आपण काय सांगाल? आपण एक देहदान आपण अर्ज भरून आलाय, एक ह्या महाराष्ट्रातल्या राजकारणाने एक काय सांगाल?
पहिली गोष्ट अशी आहे की जे कॅन्डिडेट उभे राहतात त्या लेवलमध्ये असतात का? आता तुम्ही एक उदाहरण म्हणून सांगतो, एखादा जर ब्रिज बांधायचा असेल आणि त्याच्यावर जो मिनिस्टर असतो त्याला जर त्याच्याबद्दल काही कल्पना नसेल तर त्याचा सेक्रेटरीच राज्य चालवतोय. तुम्ही कुठच्याही मिनिस्टरकडे जा, तो सेक्रेटरीकडे बोट दाखवतो, त्याच्याकडे काय कर्तृत्व नसतं आणि तो जो सेक्रेटरी असतो तो सगळं करत असतो. म्हणजे जो बसलेला आहे तो पुतळा आहे, जो मिनिस्टर बसलेला आहे तो पुतळा आहे आणि राज्य कोण चालवतं? त्याचे सेक्रेटरी चालवतात. मग अशा लोकांना मी तर म्हणतो असे सुशिक्षित लोकांना तुम्ही पुढे आणलं पाहिजे आणि देशाचं भलं केलं पाहिजे. आज जे देशाचं नाव खराब होत आहे, इतकं आज भ्रष्टाचाराशिवाय आहे काय? तुम्ही लाडकी बहीण म्हणताय, लाडके भाऊ म्हणताय, पण या लाडक्या भावामध्ये आणि बहिणीमध्ये किती फरक आहे? आणि जे खरोखर कमवतायत त्या त्या लोकांना तुम्ही पैसे देताय, त्यांची कॅपॅसिटी आहे. गरीब लोकांकडे कुठे जातात? आता मागच्या वेळेला पाणी तुंबलेलं होतं, घरं वाहून गेली होती, चौथ्या माळ्यावर आल्याला तुम्ही पैसे दिलात, का दिलात? तुमचे त्याच्याशी कॉन्टॅक्ट आणि तो उद्या तुम्हाला वोट करणार आहे म्हणून. चुकीचं आहे. आणि आतापर्यंत जेवढी लोक आलेले आहेत ते फक्त काम करायला नाही आलेत, त्यांना फक्त पैसा पाहिजे. आणि हे बघूनच मला दुःख होतंय. अशी लोक निवडून आणा की जी खरोखर काम करू इच्छितात. आता मोठे मोठे लोक काय येत नाही त्याच्यासाठी? त्यांना माहिती आहे की मी जाऊन काय होणार आहे माझं, मी तर निवडून येऊ शकत नाही.
त्याचा गरीबाचं राजकारण,
गरीबाचं राजकारण अजिबात राहिलेलं नाही. तुम्ही सांगा, ज्या गोष्टीसाठी पाच रुपये खर्च असतात त्याला पन्नास रुपये दाखवून ते पाच रुपयाचं काम सुद्धा करू शकत नाही, त्याला उपयोग काय त्या त्याचा? अजिबात नाही. मी तर म्हणेन की हे जो भ्रष्टाचार चाललेला आहे ना, कुठच्याही गोष्टीसाठी तुम्ही गेलात कुठेही तर पहिलं तुम्ही काय, तुम आमचं काय, हे जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत देश पुढे येणार नाही. आणि असं नाही की प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक विषयामध्ये तुम्ही सांगा मला की तुम्ही कुठे गेलात तर तुम्हाला न्याय मिळू शकेल? नाही मिळणार. पण ते तुमच्याकडे पैसे असले ना तर तुम्हाला एखादा ऍक्सिडेंट झालं तर फक्त तुमच्याकडे निबंध लिहून घेतात. ह्याच्यापेक्षा मूर्खपणा काय आहे देशात? काही नाही.
खऱ्या अर्थानं प्रमोद गांधी आपल्याशी जोडले होते. प्रमोद गांधींच्या मनातल्या भावना आणि वेदनांचा महापूर पाहता प्रमोद गांधींनी आयुष्यामध्ये प्रत्येक राजकारण्यांच्या पायऱ्या झिजवल्या आणि अखेर मात्र आपला देहदान करण्याचा निर्णय घेतला आणि देहदान त्यांनी आपल्या शिवाजी रुग्णालयाला अर्पण केला. महाराष्ट्राच्या राजकारणातला एक मला जाता जाता सांगण्याची एक खऱ्या अर्थानं मला यावर बोलणं सुद्धा अशक्य वाटतंय, पण मी सांगतो, महाराष्ट्राच्या आतापर्यंत राजकारणामध्ये कुठल्याही आमदाराचा, नगरसेवकाचा, खासदाराचा पोरगा सैन्यामध्ये नाहीये, ही शोकांतिका आहे. तर ही सगळी जी मुलं आहेत ती इथवर पोटाची खळगी बांधण्यासाठी रानावनातून सरपण गोळा करणारा आदिवासी बांधवांचा मुलगा आहे, कोळी बांधवांचा आहे.
इथल्या आमच्या शेतकरी भूमिपुत्रांचा मुलगा आहे, कष्टकरी वर्गांचा मुलगा आहे. मात्र आमदार, खासदार आणि कुठल्याही नेताचा मुलगा सैन्यामध्ये नाहीये. मित्रांनो, प्रमोद गांधी सारख्या एखाद्या व्यक्तीला ज्यावेळी शेवटच्या क्षणाला सगळ्यांच्या पायऱ्या झिजवून ज्यावेळी देहदान करण्याची इच्छा होते, प्रगट होते आणि अर्ज देऊन येतो आणि माझा देह हा केवळ फक्त तरुणांसाठी आणि शाळेतील कॉलेजच्या तरुण मेडिकल तरुणांना काम येईल म्हणून काम करणाऱ्या प्रमोद गांधींसारखे अजून कितीतरी माणसं आहेत. पण प्रमोद गांधींनी जे दान दिलेलं आहे, ह्या जगातले अनेक तुम्ही करोडो रुपये दान कराल, राजकारणी दान करतील, पण प्रमोद गांधींनी केलेलं जे देहदान आहे ते मात्र जगाच्या इतिहासाला नवीन प्रेरणा देईल, चालना देईल, उमंग देईल आणि त्याबरोबर तरुण नानांना कुठेतरी ऊर्जा देईल. म्हणून महाराष्ट्रामध्ये आता तरी राजकारण्यानो खरं आपण माणूस आहोत. आपण दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस मध्ये आपण पाहिले राड्यांचा धूर आणि पैशांचा महापूर आम्ही स्वतः जवळून पाहिलेले. जी घटना आहे ते आम्ही पाहिलेली घटना आहे की केवळ फक्त पैशापोटीच हे राजकारण चालतं, नाही तर ह्या राजकारणामध्ये ना तुमचं ना आमचं ना देशाचं भलं पडलं नाही. कारण ज्या राजकारणाने पैसा वाटला गेला मतदानाच्या वेळेला, आणि म्हणून लोकशाही धोक्यात आहे मित्रांनो. आणि हे सगळं पाहून मात्र आपणाला प्रमोद गांधी सारख्या व्यक्तीने आज देहदान केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या असंख्य नऊ करोड जनतेने लक्षात ठेवलं पाहिजे, ज्यावेळी अनेक राजकारण्यांची दारं थोटवून दारं बंद केली जातात, दाराबाडार चर्चा केली जाते आणि त्यावेळी प्रमोद गांधी सारख्या व्यक्तीला मात्र देहदान करण्याची क्षमता निर्माण होते. मित्रांनो, सलाम खऱ्या अर्थानं अशा प्रमोद गांधी सारख्या नेतृत्व काम करणाऱ्या माणसांना. पण एक देहदान करत असताना मात्र आपल्या कुटुंबाला काय वाटेल, आपल्या समाजाला काय वाटेल, आपल्या नातेवाईकाला काय वाटेल हे पाहण्यापेक्षा हा तरुण घडला पाहिजे, देश घडला पाहिजे, या देशातली जनता घडली पाहिजे. यासाठी अहोरात्र काम करणाऱ्या प्रमोद गांधींना Nav Kesariचा सलाम.